श्री गणेशाय नमहा. हरे कृष्ण मंडळी मंडळी हो, आज आपण ऐकणार आहोत श्री मल्हारी माहात्म्य नमन श्लोक. असे jejuri राजधानी जयाची, सती mhalsa पट्टराणीच साची, असा थोर मार्तंड राणा मल्हारी, सदा वंदितो देवतो खंगधारी, सदानंदाचा येळकोट येळकोट येळकोट. मल्हारी मार्तंड विजय अर्थात khandoba महात्म्य. ओम नमः शिवाय. ओम नमो श्री गजवदना गणराया गौरी नंदना विघ्नेशा भवभयहारणा नमन माझे साष्टांगी. नंतर नमिली श्री saraswati जगन्माता भगवती ब्रह्मकुमारी वीणावती विद्यादात्री विश्वाची. नमन तैसे गुरुवर्या सुख निदान सद्गुरुराया स्मरुनी त्या पवित्र पाया चित्तशुद्धी जाहली. थोर ऋषी मुनी संतजन बुधगण आणि सज्जन करुनी तयासी नमन ग्रंथरचना आरंभिली. धन्य धन्य जेजुरीचा डोंगर मार्तंड मल्हारीचे एक क्षेत्र थोर घ्यावयासी भक्तांचा कैवार khandoba तेथे उभा असे हे दैवत जागृत भारी. नाव का पडले मल्हारी तीच गोड कथा सारी. मिलिंद माधव वर्णितो. एकेकाळी दोन दैत्य बलाढ्य प्रचंड मदन मस्त माजले झाले उन्मत पीडिती छळीती सर्वांना एक मणी दुसरा मल्ल क्रूर भयंकर महाचांडाळ पृथ्वी स्वर्ग आणि पाताळ स्वैराचारे जाळीती निर्दय निष्ठुर महादुष्ट सुंदर ते ते करीती नष्ट सज्जनांवरी घोर अरिष्ट अकस्मात ते आणीती देवदेवता होऊनी भयभीत वाट मिळेल तिकडे सुटले पळत ऋषीमुनी सिद्ध समस्त लपले गिरिकंदरी. संपली सारी कथा कीर्तने बंद पडली होम हवने उद्ध्वस्त झाली मंदिरे सदने हाहाकार माजला. निरअपराधी मानव मंडळी त्यांचे घेतले त्यांनी बळी रस्तो रस्ती प्रेतेच सगळी रक्ताचे पाट वाहती पुरुष स्त्रिया निष्पबाळे चराचर त्यांचे कापिती गळे हाडा मांसाचे ढीग सांचले शिरे धडे तडफडती. पतिव्रता तरुणी कुमारिका शीलभ्रष्ट करीती क्षणात एका भीती वाटे रावरंका त्या अधर्मी असुरांची भद्र अभद्र न जाणीती पापकर्मांची नसे लज्जा भीती नीती अनीती न मानिती जुमानिती न कोणाला असह्य झाला अत्याचार एकांत स्थळी जमले निर्जर करुनी सारासार विचार बेत त्यांनी ठरविला. म्हणे जाऊया वैकुंठासी दुर्दशा सांगूया विष्णूसी दया उपजता त्याचे मानसी अभय देईल आम्हा ते. घेऊनी दहा अवतार आणि चौदा लीला अवतार असुरांचा केला संहार सज्जन सर्व रक्षिले. ऐसा भगवंत जगत चालक आता आधार त्याचाच एक. इतर म्हणती हेच ठीक चला जाऊया वैकुंठी. इंद्र वरुणादी सकल सुरवर ऋषीमुनी आणि तापसी थोर सिद्धयोगी आदी अपार धावत गेली वैकुंठी. करुनी विष्णूसी नमन असुरांची कृत्ये केली कथन करावयासी सर्वांचे रक्षण विनंती केली चरणांसी. मणिचूर पर्वतावरती मणिमल्ल अकस्मात येती करीती जुलूम जबरदस्ती जगणे अशक्य जाहले. तरी कृपया घेऊनी कैवार योग्य तो घ्यावा अवतार करुनी दैत्यांचा संहार निर्भय करावे आम्हांसी. ऐकुनी कळकळीची विनविणी तयासी म्हणाले चक्रपाणी आता असेच तुम्ही सर्वांनी जावे त्वरित कैलासी शासन कराया त्या दैत्यांसी प्रार्थना करावी महादेवासी. विधी घटनाच आहे तैसी तया हस्ते मृत्यू दैत्यांना म्हणून आता त्वरा करा शरण जावे त्या उमावरा तोच त्या सकलही असुर शिक्षा करील खरोखरी. ऐकुनी वैकुंठपतींचे भाषण सर्व सुरवर आणि ऋषीमुनिगण निघाले धावतच तेथून गेले अखेर कैलासी. म्हणाले देवा गौरी रमणा त्रिशूळधारी त्रिलोचना गंगाधरा पंचानना शरण आलो तुझ लागी. दैत्यांनी आम्हा सर्वांना त्रासिले मारिले अर्भकांना पाहुनी त्यांच्या क्रूर कृत्यांना चंद्र सूर्य नेत्र झाकिती. आता अगा हे सनातना येऊ दे तुझ आमुची करुणा नमनपूर्वक ही याचना रक्ष रक्ष उमावरा. ऐकून ती करुण प्रार्थना क्रोधे पेटला कैलास राणा निर्धास्त राहा म्हणे सर्वांना निपात करीन दैत्यांचा. ती शिववाणी ऐकूनी सूरगणादी गेले स्वस्थानी. मग महाप्रतापी शूलपाणी अगाध लीला करीत असे. दैत्यांवरी shiv कोपला चैत्रशुद्ध पौर्णिमेला martand bhairav अवतार घेतला केवढे उग्र रूप ते. धगधगल्या नेत्री अग्निज्वाला तीक्ष्ण त्रिशूळ खणखणला डमडमा डमरू दणाणला जटेचे नाग जाहले कडाडल्या गगनी विद्युल्लता घनगर्जना गिळी ती समूळ शांतता. चला उठा धावा म्हणता शिवसैन्य आले धावूनी. अकरा रुद्र असंख्य शिवगण अष्टद्वारपाल अगणित भूतगण परमवीर गजानन षडानन सैन्यासह सिद्ध जाहले. चौसष्ट bhairav तितक्याच योगिनी सर्व देवदेवता यक्ष यक्षिणी आपापले सैन्यदल घेऊनी म्हणती आज्ञा करावी. देवसेना जमली धवलगिरीवरी parvati झाली दिव्य रूपधारी. martand bhairav बसे अश्वावरी सवे श्रवान घेतले. एका हाती खंग विशाल दुसऱ्या हाती भव्य त्रिशूळ. ऐसा असुरांचा कृत्तांत काळ martand bhairav शोभला. मग म्हणे मणिचूर पर्वतावरी मणिमल्ल दैत्य मातले भारी.
त्यांचे वरी करुनी स्वारी नाश त्यांचा करावा. स्फुरण चढले सर्वांना हर हर mahadev झाली गर्जना. पाय आपटीत दणादणा देवसैन चालले. धडाधडा वाजती नगारे दुमदुमले अंबर सारे. खळाळा निखळती ग्रहतारे उठले लोळ धुळीचे. पाहुनी ती देवसेना मणिमल्लांना हसे आवरेना. म्हणती चिरडून टाकू सर्वांना उडवून देऊ लाथेने. मग आव्हाने प्रति आव्हाने परस्परांना देती उभय सैन्ये. शेवटी मग तीव्र त्वेषाने भिडले सैन्य सैन्याला. प्रथम मणिदैत्य पुढे आला, त्याचा क्षणात शिरच्छेद झाला. त्यामुळे मल्लदैत्य चवताळला, धावला दांत ओट चावुनी. क्रूर राक्षस तामसी असुर देवसेनेचा करीती संहार. परी अमृत दृष्टीने मार्तंड निर्जर जिवंत करी त्या सर्वांते. उग्रदंत रीसमुख पशुनाद नग्नदुर्ग काळ कराल पक्षीपाद भग्नकर्ण तीव्र नेत्र मस्त मोद लढिती दैत्य देवांशी. कोणी नाना रूपे घेतली, कोणी विचित्र वेश पालटती, कोणी वाहने बदलती असुर ऐसे चेटकी. परंतु चतुर मोठी देवसेना दैत्यांची काही डाळ शिजना. यास्तव मंत्रतंत्र जादूटोणा अघोरी उपाय योजिती. तेव्हा आद्यशक्ती parvati प्रणवरूपी महागणपती षडानन तो सेनापती शर्थ करीती शौर्याची. घोडा श्वान आणि नंदी साधुनी नेमकी योग्य संधी. शिरुनी दैत्यांच्या व्यूहामधी घायाळ करीती तयांना. देव दैत्य परस्परांवरी सोडिती अस्त्रे शस्त्रे भारी. पळती कोसळती भूमीवरी असुर मोठ मोठाले. महापराक्रमी देवगण मल्ल दैत्यांशी लढती भीषण. तरीही असुरांचे निर्दालन पूर्णपणे होईना. मार्तंड भैरवासी आला संताप असुर सेना कापी सपासप. घायाळ मल्ल दैत्य आपोआप शरण आला भैरवा. मरता मरता म्हणे हात जोडूनी महादेवा तुझी अगाध करणी. तव हस्ते आला मृत्यू म्हणूनी उद्धार माझा जाहला. आता चरणी एक विनवणी माझे नाव तव नामी जोडूनी याच ठिकाणी वास्तव्य करुनी दर्शन द्यावे सर्वांसी. तथास्तु म्हणाला martand bhairav. मल्लरी मार्तंड घेतले नाव कडे पठारी केले वास्तव्य. पुष्पवृष्टी केली देवांनी margshish शुक्ल षष्टी दिनी. स्वयंभू लिंगांच्या रूपांनी वास केला शिवपार्वतींनी. मल्हारीची ही कथा असे जय मिळाला जेथे तो जयाद्री. khandoba नाव कारण खंगदारी. असंख्यांचे कुलदैवत मल्हारी दिमाखाने विराजतो. जयाद्रीचे रूपांतर जयपुरी, जयपुरीचे रूपांतर jejuri. khandoba त्या कडे पठारी आणि ठिकठिकाणी अवतरला. पुढे केले मनुष्य रूप धारण. महाल क्षेत्रातील मुलीशी केले लग्न. mhalsa नामे ती तेव्हापासून प्रसिद्ध तेथे जाहली.
paush शुद्ध पौर्णिमेला सातारा जिल्ह्यातील पालीला mhalsa khandobaचा विवाह झाला. तेही khandoba स्थान असे. श्री shiv आणि parvati ची इच्छा योजना पूर्वजन्मींची या अवतारी पूर्ण झाली साची. khandoba mhalsa रूपाने खंगधारी म्हणून khandoba म्हणती, हयपती म्हणून तो हैबती, तोच मल्हारी म्हाळसापती कैवार घेई भक्तांचा. हळदीचे पिवळे जर्द चूर्ण अनेक रोगांचे करी निवारण. यासाठी भंडार म्हणून उधळीती भाली लाविती, जिकडे तिकडे पिवळेच दिसते. jejuri जणू सोन्याची भासते, गुप्त रूपे गंगा राहते गडाखाली बाणाई. आश्विन शुक्ल नवमीसी आणि त्रिपुरी पौर्णिमेसी शिवाय champashashtiचे दिवशी khandoba देव पूजावा. khandoba दिवस रविवार शुद्धाचरण असावे दिवसभर. खोबरे दवणा बेल भंडार भक्तिभावे वाहावा. पवित्र महिना margshish त्याच्या शुक्ल प्रतिपदेस मार्तंड भैरवाच्या shadratrotsaवास हर्षे प्रारंभ करावा. उत्सव करावा सहा दिवस. मनींची इच्छा सांगावी khandobaस. मग शेवटी champashashtiस मार्तंड भैरवोत्थापन करावे. खंडोबासी पुरणपोळी व खीर भरीत रोडगा प्रिय फार. हळदीचा पिवळा भंडार खंडोबावरी उधळावा. मल्हारी मार्तंड देव थोर भक्तांसाठी करी चमत्कार. त्याचे महात्म्य असे अपार किती कैसे वर्णावे. एक कथा असे आगळी मुरलीची मुरळी झाली. वाघांनी मानवरूपे घेतली तेच वाघे जाहले. तिलोत्तमा नामे लावण्यवती एक सुंदर अप्सरा होती. इंद्र शापे मुरली रूपे ती कृष्ण हाती शोभली. पुढे बाणाईच्या शापाने मुरली नाचू लागली मुरळी रूपाने. तीच प्रथा कालांतराने तेथे रूढ जाहली. नळदुर्गाच्या चंदन वृक्षाखाली वाघ आले धनगराजवळी. त्यांनी मेंढीची मागणी केली. तेव्हा चमत्कार झाला. खंडोबाने स्वतः त्यांचेवर फुंकिला आपला भंडार. तोच झाला त्यांचा उद्धार. मानवरूपी वाघे झाले ते. एकदा यावनी सैन्य हल्लेखोर चाल करुनी आले जेजुरीवर. तेव्हा तेथील रखवालदार हल्ल्यात ठार जाहला. सैन्य थोडे पुढे आले, गडाचा तट फोडू लागले. तेव्हा खंडोबाने काय केले तेच आता ऐकावे. एक छोटे छिद्र निर्माण झाले, त्यातून लाखो भुंगे बाहेर पडले. अविधांच्या सेनेला बेजार केले, पाठलाग त्यांचा करोनी. शत्रुसेना पळू लागली, गडगडत गडाखाली गेली. त्यांची भली खोड मोडली जाज्वल्य मार्तंड भैरवाने. ऐसा तो देव khandoba मलेंछ करी तोबा तोबा. त्या पवित्र गडाचा ताबा घेता न आला तयाला. पूर्वी एकदा बाळकृष्णाने मार्तंडाचा नैवेद्य फेकिला रागाने. तेव्हा त्याला यशोदेने उखळीस बांधून ठेविला. नैवेद्य फेकिला म्हणून khandoba झाला कोपायमान, त्याच्या शापाने तो कृष्ण श्वान रूप झाहला. पुढे नारदांनी करून प्रयत्न भंडार मिळविला वाघ्याकडून. तो शिंपडता श्वानावरून कुत्र्याचा कृष्ण जाहला. ऐसे चमत्कार झाले किती, याची मुळीच नसे गणती. चोर दरोडेखोरांप्रती जबरदस्त शिक्षा होत असे, मात्र भक्तांची हाक ऐकून धाव घेतसे न लागता क्षण. बिकट संकटे करी निवारण, ऐसा अनुभव सर्वांचा. कोणत्या रूपे केव्हा येईल हे कोणालाही नच कळेल. धावा करिता होईल मंगल, अमंगल अवघे टळेल. नवस करिता खंडोबास इच्छापूर्ती होईल खास. म्हणून सर्वांनी तयास शरण जावे सर्वदा. विडे खोबरे भंडार यांनी तळी भरावी सुंदर. त्रिवार करावा जय जयकार सदानंदाचा येळकोट येळकोट. जन्मा येऊनी एकदा तरी पाहावी खंडोबाची jejuri. श्रद्धा ठेवूनी त्याचेवरी मनी मागणे मागावे. जय khandoba जय mhalsa देवी, सदैव आम्हासी सुखी ठेवी. योगक्षेमाची चिंता नसावी, विजय व्हावा सर्वत्र. पत्नी सुना कन्या पुत्र, कुटुंब परिवार आणि पौत्र, बंधू भगिनी आप्तमित्र सुखी असोत सर्वही. नोकर चाकर गुरे ढोरे, विद्या वैभव मिळो सारे. वाहन सौख्यही लाभो खरे, शत्रू कोणी नसावा. दुरित अवघे व्हावे दूर, ज्ञान सूर्ये जावो अज्ञान तिमिर. धनधान्य मिळो अपार, हीच पायी प्रार्थना. सिद्धहस्त कवी थोर थोर, त्यांनी मल्हारीच्या चरित्रावर ग्रंथरचना केली असे सुंदर. त्यानेच प्रेरणा झाली, अनेकांनी लिहिले अनेक ग्रंथ. त्यातील मुख्य मुख्य मतितार्थ khandoba भक्तांप्रित्यर्थ सारांश रूपे दिला इथे. ज्यांच्या ग्रंथाचा घेऊनी आधार, गुंफिला हा शब्द सुमनहार, त्यांचे ऋण मान्य साभार कृतज्ञतेने सर्वथा. ग्रंथ असेल हा ज्या घरात, तेथे न राही पिशाच भूत. दूर व्हावया व्याधी समस्त, भंडार भाली लावावा. नित्य करिता या ग्रंथाचे पठण, अडुसष्ट तीर्थांचे लाभेल पुण्य. सकल मनोरथ होतील पूर्ण मल्हारीच्या कृपेने. पोथी वाचावी रविवारी तरी, khandoba स्मरावा अखंड अंतरी. श्वान एखादा येता द्वारी, अन्नदान अवश्य करावे. करिता khandoba महात्म्य श्रवण, बहात्तर रोग जाती पळून. मिळेल आयुरारोग्य धन, निश्चय हे जाणावे. खंडोबाचा दशाक्षरी मंत्र जप, जाळील सप्तजन्मींचे पाप. अशुभ टळेल आपोआप, म्हणे मिलिंद माधव. शके अठराशे सत्त्याण्णव वासी अश्विन मासी शुक्ल पक्षी गुरुवारी ललिता पंचमीसी ग्रंथ पूर्ण झाला हा. श्री खंडोबार्पण मस्तू. शुभम भवतु. ओम शांती शांती शांती. भक्त कवी मिलिंद माधव कृत मल्हारी मार्तंड विजय अर्थात khandoba महात्म्य ग्रंथ संपूर्ण. मंडळी हो, खंडोबांचा दशाक्षरी मंत्र म्हणजे ओम नमो मार्तंड भैरवाय. हा मंत्र कमीत कमी एकशे आठ वेळा तरी जपावा.
मंडळी हो, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंटतर्फे आम्हाला नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असल्यास असेच आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपले नातेवाईक, मित्रमंडळी यांच्यासोबत नक्की शेअर करा. आपण लवकरच भेटू नवीन व्हिडिओमध्ये.